Solapur शहरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आणि ट्रॅफिक अंमलदार यांच्या माध्यमातून मोबाईल टॉकिंगचे 49, ट्रिपल सीटचे 35, डेंजर हेड 1, फ्रंट सीट 1 असे एकूण 86 ई चलनाची दंडात्मक कारवाई Solapur शहरात करण्यात आली आहे. दरम्यान शहरातील विविध चौका चौकात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची करडी नजर वाहनधारकांवर फिरत आहे. शहरातील वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांना या कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपले जात आहे. त्यांचे फोटो कॅमेरा झाल्यानंतर त्या माध्यमातून ई चलनाद्वारे संबंधित वाहनधारकांना दंडात्मक कारवाईचे मेसेज पाठवले जात आहेत. सदरची दंडात्मक रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरावयाची असून दंड न भरल्यास लोक अदालतमध्ये केसेस दाखल करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे वाहनधारकांनी mobile talking, triple seat, wrong side अशा विविध नियमांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.